नमस्कार, तर आज आपण कॉन्ट्रासेप्टिव्ह टॅबलेट म्हणजे गर्भनिरोधक गोळ्यांबद्दल जे आहे ते बोलणार आहोत. त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे स्टार्टिंगपासून एंडपर्यंत जरूर पहा, कारण की हा व्हिडिओ तुम्हाला खूप इन्फॉर्मेटिव्ह ठरणार आहे. आज आपण अनवॉन्टेड 21 टॅबलेटविषयी बोलणार आहेत. या टॅबलेट हार्मोन्स इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉननी बनलेले आहे. याचे कोणतेही साईड इफेक्ट्स होत नाही. याचे काम हे आहे की या टॅबलेट ओव्युलेशन नाही होऊन देत आणि प्रेग्नन्सी होत नाही. Unwanted 21 टॅबलेट ज्या आहेत त्या कशा घ्यायच्या आणि कधी घ्यायच्या त्याची सगळी माहिती आज मी तुम्हाला देणार आहे. Unwanted 21 टॅबलेट या गर्भनिरोधक गोळ्या आहेत, त्या महिलांसाठी सेफ आहे आणि इफेक्टिव्ह सुद्धा आहे. या टॅबलेट तुम्हाला दोन मुलांच्या मध्ये गॅप ठेवण्यासाठी आणि तुमच्या मर्जीनुसार प्रेग्नन्सी कन्सिव्ह करण्यासाठी यूज करू शकता. खूप महिलांना असं वाटतं ना की आपण या टॅबलेट घेतल्या ना तर आपल्याला नेक्स्ट प्रेग्नन्सी राहील की नाही, तर डोंट वरी, तुम्ही या टॅबलेट जेव्हा बंद करता त्याच्या नेक्स्ट मंथमध्ये जे आहे ते तुम्ही प्रेग्नन्सी कन्सिव्ह करू शकता. आणि मेन म्हणजे याचे साईड इफेक्ट नाही आहे आणि तुमच्या प्रेग्नन्सीला प्रॉब्लेम बिलकुल पण येत नाही. तर आता तुम्ही सगळेजण म्हणताल की या टॅबलेट कशा घ्यायच्या, तर पिरियडच्या फर्स्ट डेपासून तुम्हाला या टॅबलेट घ्यायला सुरुवात करायची आहे. आणि जेव्हा संपतात, म्हणजे ह्याच्यामध्ये 21 टॅबलेट असतात, जेव्हा 21 डेज येईल त्याच्यानंतर मध्ये 7 दिवस गॅप ठेवायचा आहे आणि 8व्या दिवशी परत ह्याचा नेक्स्ट पॅक जो आहे तो स्टार्ट करायचा आहे. आणि हां, लक्षात ठेवा, मध्ये बिलकुल पण ह्या गोळ्या मिस करायच्या नाही, म्हणजे तुम्हाला 21 डेज जे आहे ते कंपल्सरी घ्यायचे आहेत. आणि जर तुम्हाला वाटतंय की नेक्स्ट टाईम नेक्स्ट मंथमध्ये प्रेग्नन्सी कन्सिव्ह करायची असेल तर मग या गोळ्या घ्यायचं जे आहे ते तुम्ही स्टॉप करायचं आहे आणि मग तुमची प्रेग्नन्सी जी आहे ते तुम्ही कन्सिव्ह करू शकता. Unwanted 21 टॅबलेटचा फायदा हा पण सुद्धा आहे की एक तर मेन म्हणजे त्याचे साईड इफेक्ट नाही आहेत आणि मेन म्हणजे तुम्हाला जेव्हा प्रेग्नन्सी ठेवायची आहे तेव्हा तुम्ही प्रेग्नन्सी जी आहे ते ठेवू शकता. कधी कधी असं होतं ना की आपल्याला करिअरचं टेन्शन असतं, फायनान्शियली प्रॉब्लेम असतात आणि हां, जेव्हा तुम्हाला वाटेल की आता तुम्ही सतर्क झालेले आहात किंवा तुम्ही फायनान्शियली, मेंटली, फिजिकली तयार झालेले आहात तेव्हा तुम्ही प्रेग्नन्सी मग कन्सिव्ह करू शकता. आणि याच वेळेस जे आहेत ना अनवॉन्टेड 21च्या टॅबलेट जे आहेत ते तुम्हाला खूप युजफुल ठरणार आहे. म्हणजेच काय की अनवॉन्टेड 21च्या ज्या टॅबलेट्स आहेत त्या फॅमिली प्लॅनिंगसाठी खूप योग्यरित्याने तुम्ही यूज करू शकतात. आणि हो, तुम्हाला मी सांगते, जर तुम्हाला परचेस करायचे असेल या टॅबलेट तर तुम्ही तुमच्या जवळच्या मेडिकल शॉपमध्ये जाऊन सुद्धा परचेस करू शकता किंवा ऑनलाईन सुद्धा परचेस करू शकता.